भव्य ऑफर, भव्य ऑफर, भव्य ऑफर. दिनांक तीन डिसेंबर रोजी शीतल अकॅडमीचे जनक श्री केतन शहा सर यांच्या वाढदिवसानिमित्ताने इंग्लिश स्पीकिंग कोर्समध्ये भव्य ऑफर, भव्य ऑफर. हो हो, इंग्लिश स्पिकिंग कोर्समध्ये भव्य ऑफर, भव्य ऑफर. लक्षात ठेवा, तीन डिसेंबर ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत उपलब्ध. स्पीकिंग कोर्सची नियमित फी सात हजार पाचशे रुपये आहे, पण ऑफरमुळे आपल्याला कोर्स फक्त आणि फक्त पाच हजार पाचशे पंचावन्न रुपयांमध्ये मिळणार आहे. तसेच बेसिक प्लस स्पीकिंग कोर्सची नियमित फी नऊ हजार पाचशे रुपये आहे, पण ऑफरमुळे आपल्याला कोर्स फक्त आणि फक्त सात हजार पाचशे पंचावन्न रुपयांमध्ये मिळणार आहे. तसेच त्यासोबत मिळवा सुंदर असा बुक सेट अगदी फ्री फ्री फ्री. भारतातील हजारो विद्यार्थ्यांनी अनुभवलेला number one English speaking class म्हणजेच शीतल अकॅडमी क्लास. सर्वात खास म्हणजेच इंग्लिश बोलता न आल्यास भरलेली फी परत मिळण्याची हमी सुद्धा उपलब्ध. आता विचार करायची गरज नाही, आता गरज आहे इंग्लिश बोलण्याची. आजच आपल्या आवडत्या शीतल अकॅडमीला भेट द्या. आमचा पत्ता साधना माध्यमिक विद्यालय समोर, शिवाजीनगर, कासोदा. संपर्क ऐंशी ऐंशी सत्त्याण्णव झिरो आठ अठ्ठ्याण्णव तसेच अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी तेरा. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. लक्षात ठेवा, शीतल अकॅडमी.